नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण yeola makka market बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. काका हो गेली makka सतराशे पस्तीस.
सतराशे पस्तीस.
कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. व्हरायटी कोणती मक्काची?
कॅप्सूल.
कॅप्सूल. किती ॲव्हरेज निघले एकरी?
एकरी निघलं दहा बारा क्विंटल.
दहा बारा क्विंटल. सतराशे पस्तीस रुपये गेली makka. मकाची व्हरायटी कॅप्सूल. काका हो गेली makka
सतरा एकाहत्तर.
सतराशे एकाहत्तर. कुठले तुम्ही?
पिंपरी.
पिंपरी. व्हरायटी कोणती मक्काची?
आडावून.
आडवांटा. ॲव्हरेज किती निघले एकरी?
एकरी काय बावीस तेवीस क्विंटल.
बावीस तेवीस क्विंटल निघलं. परवडलं का तुम्हाला भावात?
काय परवडलं, पण मग आता नाही इलाज ना.
बरोबर आहे ना. किती अपेक्षा होती, काय भाव झाला पाहिजे ते?
ते अठराशे साडे अठराशे तरी विकायला पाहिजे.
अठराशे साडे अठराशे शिकली पाहिजे तेव्हा परवडतं शेतकऱ्यांना.
हा ना, हे काय तर नाईलाजी गोष्ट आहे.
बरोबर आहे. हा ना.
काय करता येते?
सतराशे एकाहत्तर रुपये गेली makka. भाऊ का भाव झाली makka?
सतराशे एक.
सतराशे एक. कुठले तुम्ही?
मोगदी.
वगदी. व्हरायटी कोणती मक्काची?
ही चौतीस पस्तीस चौ चोवीस आहे फायनल.
पस्तीस चोवीस पायनरची. ॲव्हरेज किती निघलं?
ॲव्हरेज काही नाही, ते सत्तावीस अठ्ठावीस निघतं एक.
एकरी सत्तावीस अठ्ठावीस क्विंटल. सत्ताश सतराशे एक रुपये गेली makka. व्हरायटी पायनर. बाबा का भाव गेली makka?
सतराशे पंचावन्न.
सतराशे पंचावन्न. कुठले तुम्ही?
रवांदा.
रवंदा. व्हरायटी कोणती मक्काची?
ॲडव्हान्स.
ॲडव्हान्टा. ॲव्हरेज किती निघले एकरी?
एक आता हे दोन एकराचं.
दोन एकरात दोन टारलं.
आमच्याकडे पावसाचं नुकसान जास्त झालं.
हा, नुकसान झाली पावसानं. बरोबर आहे ना. परवडलं का तुम्हाला भावा?
परवडलं अपेक्षा राहतेच.
हा, अपेक्षा राहतेच. बरोबर आहे ना. नाही पर
आम्हाला अंदाज अंदाज अकराशे साडे अकराशे पर्यंत जायला पाहिजे.
अठराशे साडे अठराशे.
शंभरला कमी झाली आज.
हा, बरोबर आहे ना. अठराशे साडे अठराशे बरोबर जायला पाहिजे. सतराशे पंचावन्न रुपये गेली.
म्हणजे जास्त नाही म्हणत आम्ही.
हा, बरोबर आहे ना.
हा, अपेक्षा राहते.
हा, अपेक्षा माणसाचे खूप राहते त्याचं काही.
आम्ही आता कोपरगाव सोडून आम्ही इकडं आलो.
हा, बरोबर आहे ना. तिकडे जाऊन कमी भाव. सतराशे पंचावन्न रुपये गेली makka. भाऊ का भाव गेली makka?
सतराशे शहाण्णव.
सतराशे शहाण्णव. कुठले तुम्ही?
आणि कुठे
अनकुटे. व्हरायटी कोणती मक्काची?
आपले ॲडव्हान्ट आहे.
ॲडव्हान्टा. ॲव्हरेज किती निघले एकरी?
एकरी निघाला ना तीस पस्तीस.
तीस पस्तीस क्विंटल निघलं. परवडलं का तुम्हाला भावात?
परवडलं तर नाही, पण मग आता काय करणार?
बरोबर आहे ना. नावीला आहे शेतकऱ्यांचं.
दोन हजारच्या पुढेच गेली पाहिजे होती.
हा, दोन हजाराची पुढे गेली पाहिजे तेव्हाशी परवडतं.
हा.
सतराशे शहाण्णव रुपये गेली makka.
सातशे एक्केचाळीस आहे.
गेली makka?
makka सतराशे अठ्ठावन्न.
सतराशे अठ्ठावन्न. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. व्हरायटी कोणती मक्काची?
आडवंटा सातशे छप्पन.
आडवांटा सातशे छप्पन. ॲव्हरेज किती निघली एकरी?
ॲव्हरेज दोन ट्राल्या अं, दीड एकरात गेले, अडतीसच्या ॲव्हरेज सर.
ॲव स सरासरी अडतीस ॲव्हरेज. सतराशे अठ्ठावन्न रुपये गेली makka. मक्काची व्हरायटी ॲडवांटा. भाऊ, का हो गेली makka?
सतराशे अठरा.
सतराशे अठरा. कुठले तुम्ही?
कुसमाडी.
कुसमडी. व्हरायटी कोणती मक्काची?
आडवंटाची.
ॲडवांटा. सतराशे सतराशे अठरा रुपये गेली makka.
सतरा सतराशे अठरा
मक्काची व्हरायटी ॲडवांटा. हो गेली makka?
अठराशे आठ.
अठराशे आठ. कुठले तुम्ही?
आडगाव नांदे सर.
आडगाव नांदे सर. व्हरायटी कोणती मक्काची?
ते अडतीस पंचेचाळीस सीझन.
आ अडतीस पंचेचाळीस सीझनटा. ॲव्हरेज किती निघली एकरी?
हा, तीस पर्यंत.
तीस पस्तीस पर्यंत. अठराशे आठ रुपये गेली makka. मक्काची व्हरायटी सीझनटा.
ते मागच्या वेळेस एकोणीसशे दहा झाली होती, कमी गेली आज.
कमी गेली. का भाव गेली makka?
अठराशे अकरा.
अठराशे अकरा. कुठले तुम्ही?
निमगाव मड.
निमगाव मड. व्हरायटी कोणती मक्काची?
अडतीस पंचेचाळीस मैको.
अडतीस पंचेचाळीस. किती ॲव्हरेज निघली एकरी?
बत्तीस क्विंटल.
बत्तीस क्विंटल. अठराशे अकरा रुपये गेली makka.